आपण पाहत आहात Press Media News.
बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्यानं अपघात झाल्याची प्राथमिक माहिती. जाफराबादहून चिखलीकडे जाणाऱ्या बसला कोळेगाव फाट्याजवळ अपघात. कोळेगाव घाटरस्ता चढताना बस 20 फूट खड्ड्यात जाऊन झाली पलटी. 15 ते 16 प्रवासी जखमी. जखमींना चिखली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवलं. जालन्यातील जाफराबादहून चिखलीकडे जाणाऱ्या बसला कोळेगाव इथं अपघात झालाय. जाफराबाद चिखली रोडवरील कोळेगाव फाट्याजवळ बसचा स्टेअरिंग रॉड तुटल्यानं हा अपघात झालाय. कोळेगाव फाट्याजवळील घाट चढताना बस 20 ते 25 फूट खड्ड्यात जाऊन उलटी झाली. या अपघातात 15 ते 16 प्रवासी जखमी झाल्याची माहिती समोर येत असून जखमींना बुलडाणा जिल्ह्यातील चिखली येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय.